नमस्कार, मी Sumita. Welcome Sumitas recipe Marathi चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ग्रेव्ही चिकन रसा हा कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवणार. चला आपण कृतीकडे वळूयात. मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, दोन असे मोठे कांदे घेतलेले आहेत, दहा ते पंधरा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेले आहे आणि इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व साहित्य मी भाजून घेतलेलं आहे, फक्त कोथिंबीर सोडून. चला इथं आपण मसाले बघूयात. तर मसाल्यामध्ये बघा, मी इथे एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा हळद, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर आणि चिकन मसाला आहे आणि लाल तिखट आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि इथे दोन मोठे कांदे घेतलेले ते चॉपरला बारीक करून घेतलेले आहे. टोमॅटोसुद्धा दोनच आहेत, ते पण चॉपरला बारीक करून घेतलेलं आहे. चला तर आपण आता वाटण करून घेऊयात. इथे मी वाटण करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आपण आता चिकन रस्सा बनवायला सुरुवात करूयात. इथे मी टोप घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण आलं, खोबरं, लसूण, मिरची भाजून घेतले होते, तोच टोप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता तीन चमचे तेल टाकायचं आहे. एक चमचा, दोन चमचा आणि हा तीन चमचा. हे बघा, मी तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकायचा आहे. हे बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी तेजपत्ता टाकते. दोन, एक मोठा आणि एक छोटा तेजपत्ता होता तो टाकला आहे मी. आणि इथं दहा ते पंधरा पाकळ्या लसणाच्या आहेत, ते ठेचून घेतलेले आहेत, ते सुद्धा याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि चांगलं असं लाल होई तोपर्यंत आपल्याला याच्यामध्ये परतायचं आहे. हे बघा, मी परतते. लसूण अशी लाल झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा घालूयात, तोही लाल होईपर्यंत परतायचा आहे. हे बघा, कांदा असा लाल झालेला आहे, तुम्ही बघू शकता, मस्त असं लाल झाला आहे. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालूया, तो पण चांगला परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथं मी परतून घेतलेलं मस्त तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे मसाले होते ते मसाले टाकायचे आहेत आणि तेही मस्त असे भाजून घ्यायचे आहेत चांगले. त्यालाही तेल सुटेपर्यंतच भाजायचं आहे. हे बघा, मस्त असं परतून घेतलं की तेल सुटलं की त्याच्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. हे बघा, तेही मस्त असं परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. हे बघा, मी परतते तशी. हे बघा, इथं मस्त असं तेल सुटलेलं आहे. मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, मस्त असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तो मग आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. हे बघा, त्यालाही असं परतून घ्यायचं आहे. परतून झाले की पाच मिनटं झाकण ठेवून आपण वाफ काढून घेऊयात. हे बघा, इथे पाच मिनटं झालेले आहे. मी झाकण काढते. बघा किती मस्त असं दिसतोय. आपण मीठ टाकलं होता त्याच्यामुळे याला पाणी सुटतं, तर तुम्हाला इथे पाणी नाही टाकायचं, अगोदरच पाणी नाही टाकायचं आहे. मी गरम पाणी घेतलेलं आहे, तीन तीन ग्लास मी गरम पाणी करून घेतलं होतं, ते मी याच्यामध्ये टाकते आता. हे बघा, आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. मस्त असं रस्सा दिसतोय की नाही, झणझणीत मस्त असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त असं रस्सा दिसतोय. ह्याला झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं आपण शिजवून देऊयात. हे बघा, इथं पंधरा मिनटं झालेले आहेत. मी झाकण काढते. खूप छान असा रस्सा दिसतोय. बघा किती छान झालेला आहे रस्सा. आता त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. हे बघा, तुम्हाला रस्सा जसा आवडेल तसं तुम्ही ठेवू शकता. पातळ असेल पातळ ठेवा, जाड पाहिजे तर जाड ठेवा. चला, हे बघा किती मस्त दिसते. चला आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. भरपूर अशी कोथिंबीर मी अगोदरच कापून ठेवली होती, ती कोथिंबीर याच्यामध्ये टाकायची आहे. हे बघा, जर माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.